जळगावच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर शिक्षकांना पैसे वाटप, सुषमा अंधारे यांनी पोस्ट केलेल्या व्हिडिओने खळबळ. नाशिक शिक्षक विभाग मतदारसंघात जळगाव येथे महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारार्थ शनिवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा आदित्य लॉन्स येथे झाली. या सभेनंतर शाळेचे शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थाचालक यांना पैसे वाटप करण्यात आल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पोस्ट केल्यानंतर खळबळ निर्माण झाली आहे. अंधारे यांनी पोस्ट केलेले म्हटले आहे की, महायुतीचे उमेदवार दराडे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जळगावातील आदित्य लॉन्स येथे सभा झाली. सभेनंतर जिल्ह्यातील आलेले प्रत्येक शाळेचे शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक, संस्थाचालक यांना पैसे वाटप करण्यात आले. कुठाय निवडणूक आयोग? दरम्यान शिवसेनेच्या नेत्यांनी या आरोपाचे खंडन केलं आहे. बूथसाठी हे पैसे दिले गेल्याचे म्हटले आहे. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.